नमस्कार श्रोते हो, Soneri पान या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत यात्रा कथा साक्षीची भाग तिसरा. मागच्या भागात आपण वाचले साक्षी महादेवनगरला जाण्यासाठी तयार झाली होती. आता पुढे साक्षीने सगळे आवरल्यावर विलासला फोन करून यायला सांगितले. ठरल्याप्रमाणे दुपारी दोन वाजता ते निघाले. जाण्यासाठी चार ते पाच तास लागणार होते. साक्षीच्या चेहऱ्यावर चिंतेचे भाव होते, तर छोटा आदित्य आपल्याला फिरायला जायचे म्हणून खुश होता. तो उड्या मारतच गाडीपर्यंत पोहोचला. साक्षी आदित्यला घेऊन मागच्या सीटवर बसली. सदा ड्रायव्हिंग सीटवर होता, तर विलास त्याच्या शेजारील सीटवर. सांभाळून जा, आई म्हणाली. गाडी निघाली. थोडी पुढे गेली तोच मला पुढे बसायचे म्हणून आदित्य हट्ट करू लागला. मम्मा, मला पुढे बसायचे. आदित्य, इथेच बसायचे. पुढे ते अंकल बसलेत ना? नाही, मला पण पुढेच बसायचे. हे ऐकून, या चला राजकुमार, तुम्हाला कोण नाही म्हणणार, द्या त्याला माझ्याकडे, बसू द्या माझ्याजवळ, असे म्हणून विलासने त्याला आपल्या मांडीवर घेतले. पुढे बसायला मिळाल्यामुळे आदित्य खुश झाला होता. थोडा वेळ कोणीच काही बोलले नाही. त्यानंतर साक्षी विलासला म्हणाली, एक विचारू? अ हा विचारा ना, विलास म्हणाला. खरं खरं उत्तर द्या. साक्षी. यावर विलासने साक्षीकडे मागे वळून बघितले. हं, विचारा. तुम्हाला कसं समजलं मी इथे राहते? कारण अजिंक्य गेल्यानंतर घर, ऑफिस सगळेच बदलले. यावर विलास थोडासा हसला. तुम्हाला काय वाटलं, आपला एकुलता एक लाडका मुलगा गेल्यानंतर आपल्या सुनेला आणि नातवाला आबासाहेब असेच एकटं वाऱ्यावर सोडतील? म्हणजे? तुम्ही आबासाहेबांवर चिडला होता त्यावेळेस तुमची मनस्थिती नव्हती की त्यांनी सांगितलेली कोणतीही गोष्ट तुम्ही ऐकाल. पण म्हणून आबासाहेब त्यांची जबाबदारी सोडून थोडीच देणार होते. तुम्हाला घरी पोहोचवल्यानंतर ते आजच्या दिवसापर्यंतची तुमची सगळी माहिती माझ्याकडे आहे. आबासाहेबांनी तुमच्यावर लक्ष ठेवायला सांगितले होते. हे ऐकून साक्षी रागाने म्हणाली, वा छान, म्हणजे तुमच्या आबासाहेबांनी माझ्या मागे डिटेक्टिव्ह लावले होते सांगा ना.
तिला चिडलेले पाहून तिला समजावत विलास म्हणाला, गैरसमज करून घेऊ नका. फक्त तुमच्या आणि आदित्यच्या काळजीपोटी आबासाहेबांनी हे सांगितले होते. आधीच अजिंक्यचा जाण्याचा आरोप तुम्ही आबासाहेबांवर केला होता, त्यामुळे ते जास्त दुःखी झाले होते. तुमच्या परिस्थितीला ते स्वतःला जबाबदार धरत होते. तुमच्या वडिलांचेही छत्र तुमच्यावर नाही म्हणून फक्त तुम्हाला अडचण आली तर मदत करता यावी यासाठी तुमची माहिती ठेवत होतो. तुम्ही काही दिवस डॉक्टरांकडे जात होत्या हे देखील आबासाहेबांना माहीत आहे. राग येऊ देऊ नका, पण विषय निघालाच आहे तर सांगतो. मी भेटलो होतो डॉक्टरांना. तुमची मानसिक स्थिती बरोबर नाही हे सांगितले होते त्यांनी मला. हे ऐकल्यानंतर, वा छानच, अगदी इत्यंभूत माहिती पोहोचवली तुम्ही आबासाहेबांना. शाबासकी दिलीच असेल त्यांनी तुम्हाला. साक्षीच्या या बोलण्यावर सदा आणि विलासने एकमेकांकडे बघितले. साक्षी चिडून म्हणाली, म्हणजे आधी आयुष्य उद्ध्वस्त करायचे आणि त्यानंतर ते परत रुळावर येते का यासाठी प्रयत्न करून काय मिळवलं तुमच्या आबासाहेबांनी? नाही म्हणायला गावात त्यांना मोठेपणा आणि इज्जत मिळाली असेल, हो ना? वहिनी, विलास जरा मोठ्याच स्वरात म्हणाला. काय वहिनी, मोठं कौतुक सांगताय तुमच्या आबासाहेबांचं. आज पाच वर्ष झाली, अजूनही बंदुकीच्या गोळींचा आवाज माझ्या कानात घुमतोय. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला अजिंक्य अजूनही डोळ्यासमोर पाहून रोज तीळ तीळ मरते मी. हे बोलल्यावर साक्षीला रडू आवरले नाही. आईला असं रडताना पाहून आदित्यने विचारले, मम्मा काय झालं तुला, मी येऊ का मागे? हे ऐकून साक्षीने स्वतःला सावरले. अरे काही नाही राजकुमार, ती बघा ती गाडी बघितलीस का तू? तुला आवडते का तशी गाडी? बाहेरची गाडी दाखवून विलासने आदित्यचं लक्ष दुसरीकडे वळविण्याचा प्रयत्न केला. साक्षीने डोळे पुसले. ती सीटला मागे डोके टेकून एकटक खिडकीतून बाहेर बघत बसली. आदित्यशी बोलता बोलता विलासने हळूच आरशातून साक्षीकडे नजर टाकली. तिची ती अवस्था बघून त्याला हतबल झाल्यासारखे वाटत होते. यानंतर कोणीच काही बोलले नाही. थोड्या वेळानंतर विलास दादा, सदा, हां इथं उभी करायची का गाडी? अरे हो, त्या पुढच्या हॉटेलवर कर. कशासाठी? साक्षीने विचारले. आता आपल्या गावाकडचा रस्ता लागेल, पुढे जास्त हॉटेल नाहीत आणि अंधारही पडेल, तर इथेच थांबू, विलास म्हणाला. विलासने आदित्यसाठी चिप्स चॉकलेट्स घेतले आणि आदित्य ते खाण्यात गुंग झाला होता.
साक्षी, विलास आणि सदाने चहा घेत होते. वेळ पाहून शांततेत विलास साक्षीला म्हणाला, मी तुमची अवस्था समजू शकतो, पण हेही तितकंच खरं आहे की आबासाहेबांनी आणि अक्कासाहेबांनीही आपला लाडका एकुलता एक मुलगा गमावलाय. यावर साक्षी काहीच बोलली नाही. चहाचा कप खाली ठेवून ती आदित्यला घेऊन गाडीत जाऊन बसली. विलासने मोठा श्वास घेतला. विलास दादा, मला तर सगळं लई अवघड वाटायला लागलंय. सदा म्हणाला. हम्म, आता काय, बघू काय होईल ते होईल, विलास म्हणाला. दोघंही गाडीत जाऊन बसले. गाडी चालू झाली. राजकुमार पुढे यायचं ना? विलासने हसत आदित्यला विचारले. नको, मला आता मम्माकडेच बसायचं. बरं, विलास. आदित्य साक्षीला बिलगून बसला. गाडी हळूहळू गावाच्या रस्त्याने धावू लागली. तसे साक्षीचे मनही भूतकाळात धाव घेऊ लागले. खूप खुश होता अजिंक्य त्या दिवशी. का नसणार? दोन वर्ष त्याच्याशी अबोला धरणारे त्याचे वडील आ त्याचे आबासाहेब आज त्याच्याशी बोलले होते. आबासाहेब देशमुख, महादेवनगरचे सर्वेसर्वा. गावामध्ये त्यांचा मोठा रुबाब. एकही व्यक्ती त्यांचा शब्द खाली पडू द्यायचा नाही. आबासाहेबही तसे दिलदार व्यक्तिमत्व. गावामधील लोकांवर अन्याय होऊ द्यायचे नाही आणि कोणाला आपल्यासमोर आवाजही चढवू द्यायचे नाही. गाव म्हटलं की राजकारण आणि राजकारण म्हटले की विरोधक ही आलेच. पण तरीही आबासाहेब आणि अक्कासाहेब या जोडीला गावात पहिला मान असायचा. अजिंक्य हा त्यांचा एकुलता एक मुलगा. आबासाहेबांना एक लहान भाऊ होता, पण एका अपघातात दोघे नवरा बायको गेले. त्यांना दोन मुलं आणि एक मुलगी. भावाच्या निधनानंतर आबासाहेबांनीच मुलांना सांभाळले, त्यांचे लग्न करून दिले. त्यांच्या परिवारात आता दोन मुले, त्यांच्या दोन बायका, एक मुलगी आणि एक जावई असे सर्वजण होते. कोणीही आबासाहेबांच्या शब्दाबाहेर नव्हते. पण आपल्याच एकुलता एक मुलाने आपल्या मनाविरुद्ध लग्न केलेले आबासाहेबांना रुचले नाही. अजिंक्यला त्यांनी शिक्षणासाठी शहरात पाठवले होते. शिक्षण झाल्यावर अजिंक्यला नोकरी मिळाली. त्याच कंपनीत साक्षीचे वडील अजिंक्यचे बॉस होते. अजिंक्य आणि साक्षीच्या वडिलांची चांगली ट्युनिंग होती. त्यामुळे त्याचे साक्षीच्या घरी येणे जाणे असायचे. थोड्याच दिवसात त्याची आणि साक्षीचीही मैत्री झाली. पण अचानक साक्षीच्या वडिलांची प्रकृती खालावली. त्यांना शेवटच्या स्टेजचा कॅन्सर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. आपण जास्त दिवस जगू शकणार नाही हे साक्षीच्या बाबांच्या लक्षात आले. तू माझ्या मुलीशी लग्न केले तर मी सुखाने डोळे मिटेल ही इच्छा त्यांनी अजिंक्यला बोलून दाखवली आणि एक दोन दिवसातच त्यांची प्राणज्योत मालवली.
अजिंक्य पुढे आता मोठे संकट होते. काय करावे त्याला काही सुचत नव्हते. त्यालाही साक्षी आवडत होती. तिला आणि तिच्या आईला असं दुःखात एकटं सोडणं त्याला जमणार नव्हतं. त्याने गावाकडे येऊन आबासाहेब आणि अक्कासाहेबांना सगळं सांगून लग्नाची परवानगी मागितली, पण मुलगी आपल्या जातीची नाही म्हणून त्यांनी ती नाकारली. त्यांच्या विरुद्ध जाऊन अजिंक्यने साक्षीशी लग्न केले, तिच्या आईला आणि तिला आधार दिला, पण स्वतःच्या आई वडिलांचा राग ओढावून घेतला. अजिंक्यशी कुठलाही संबंध ठेवायचा नाही अशी सक्त ताकीद आबासाहेबांनी घरच्यांना दिली होती. पण आपल्या मुलावरील राग ते किती दिवस धरणार होते? एक वर्षानंतर त्यांना नातू झाल्याचा अजिंक्यने कळवले होते. आता तरी आबासाहेबांचा राग कमी होईल असे अजिंक्यला वाटले होते. पण आबासाहेब तरीही आपल्या निर्णयावर बाहेरून ठाम होते, पण मनातून त्यांनाही नातवाला बघण्याची इच्छा होत होती. कसेबसे एक वर्ष त्यांनी अजून काढले आणि गावच्या यात्रेचे निमित्त करून विलासला सांगून अजिंक्यला फोन लावला. गाडीच्या खिडकीतून साक्षीची नजर बाहेर भिरभिरत होती. जसजसा तो रस्ता तिला आठवत होता तसतशी ती तिच्या आठवणीत रममाण झाली. तिच्यासमोर अजिंक्यचा तो हसणारा चेहरा आला. त्या दिवशी तो धावत आणि मोठ्याने ओरडत आला होता तिच्याकडे, अगदी लहान मुलासारखा. साक्षी, साक्षी. हो हो, अरे काय झाले, का ओरडतोयस एवढा? अजिंक्यने साक्षीला उचलून घेतले आणि गोल गोल फिरवले. अरे काय करतोस, खाली उतरव आधी मला. काय झाले, एवढा कसला आनंद झालाय तुला, सांगशील का? सांगतो सांगतो. क्रमशः. काय कारण असेल अजिंक्यच्या आनंदाचे, वाचू पुढच्या भागात. श्रोते हो, तोपर्यंत हा भाग कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.